नमस्कार, P M creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चैत्रांगण रांगोळीच्या या माझ्या शृंखलेमध्ये आज मी हा मोत्यांचा गरुड कसा बनवायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला हे पाच नंबरचे पांढरे मोती आणि हे लाल पाच नंबरचे मोती, हा सहा नंबरचा तंगूस, सुई एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. चला तर मग हा मोत्यांचा गरुड कसा बनवायचा ते आपण बघूया. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिल्यांदा मी हे पांढरे मोती, चार पांढरे मोती तंगूसमध्ये ओवून घेतलेले आहेत. ही जी आपली गाठ आहे त्याच्या शेजारच्या मोत्यातून विरुद्ध बाजूने मी ही सुई अशी काढून घेणार आहे आणि हा आपला एक चौकोन किंवा चौफुला हा तयार झालेला आहे. आता परत तीन पांढरे मोती घ्यायचे, एक, दोन आणि तीन. हे तीन पांढरे मोती घेतले. आता या मोत्यामध्ये उजव्या बाजूने तंगूस आहे तर त्याच मोत्यातून डावीकडून उजवीकडे मी सुई काढून घेतली. आता ह्या मोत्यावरती इकडे हा एक आपला एक चौकोन तयार झालेला, तर त्याच्या शेजारचा हा जो मोती आहे याच्यातून पण मी परत अशी सुई काढून घेणार आहे. असे म्हणजे आता हा पहिला जो चौकोन केला होता त्यातल्या एका मोत्यातून हा एक चौकोन तयार करून घेतला. आता ह्या मोत्यावर पण आपण असंच चौकोन तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी परत हे तीन मोती घ्यायचेत आपण. तीन पांढरे मोती घेतले. आता परत हा जो मोती आहे त्याच्या उजव्या साईडनी तंगूस आहे त्याच मोत्यामधून डावीकडून उजवीकडे सुई काढून घेतली अशी. म्हणजे आता आपण हा एक चौकोन पहिला केला, त्याच्यावरती हे दोन चौकोन आपले तयार झालेले आहेत. आता परत ह्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे आणि हा जो वरचा मोती आहे त्याच्यातून पण सुई काढून घ्यायची आहे.
आता इथे परत मी हे तीन मोती पांढरे घेतलेले आहेत. आता हा जो कॉर्नरचा मोती आहे त्याच्या डाव्या साईडला आपला हा तंगूस आहे, म्हणून त्याच मोत्यातून परत उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. म्हणजे आता हा एका मोत्यावरती हा एक आपला चौकोन तयार झालेला आहे. आता हे पुढचे एक आणि दोन मोती आहेत, त्या दोनही मोत्यांमधून सुई काढून घ्यायची अशी. हे असं घट्ट ओढून घ्यायचं आहे, सैल नाही पडलं पाहिजे. आता इथे दोनच मोती घ्यायचे, एक आणि हा दोन, दोन मोती घेतले. इथे दोन मोती घेतलेत. आता हा जो मोती आहे ह्या मोत्यामध्ये डावीकडे तंगूस आहे, त्याच्या शेजारचा हा जो मोती आहे उजव्या साईडचा त्या मोत्यातून आणि त्या ह्या ज्या मोत्यात तंगूस आहे त्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची अशी. आता इथे हा एकच मोती राहिलेला आहे कॉर्नरचा, मग परत त्या मोत्यातून पण अशी सुई उजवीकडून डावीकडे काढून घ्यायची. आता इथे तीन मोती घ्यायचेत, एक, दोन आणि तीन, तीन मोती घेतले. परत त्याच मोत्यातून सुई उजवीकडून डावीकडे काढून घेतली. आता इथं आपले हे एक, दोन आणि तीन, तीन चौकोन तयार झाले. म्हणजे पहिला एक, मग हे दोन आणि मग आता हे तीन चौकोन तयार झाले. आता परत ह्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आणि परत हा जो कॉर्नरचा मोती आहे एकच, त्याच्यातून पण सुई डावीकडून उजवीकडे काढून घ्यायची. आता इथे परत तीन मोती घ्यायचे, एक, दोन आणि तीन, तीन मोती घेतले. आता परत त्याच मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची.
आता इकडे हा एक अजून एक चौकोन वाढला. आता हे पुढचे एक आणि दोन या दोन मोत्यातून आपण अशी ही सुई काढून घेणार आहोत, डावीकडून उजवीकडे. आता इथे परत दोन मोती घ्यायचे, एक दोन. आता ह्या आणि ह्या मोत्यातून सुई परत आपण डावीकडून उजवीकडे काढून घेतली. आता परत ह्या आणि ह्या मोत्यातून पण सुई अशी आपण डावीकडून उजवीकडे काढून घ्यायची. इथे परत दोन मोती घ्यायचे, दोन, परत एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची. आणि परत हा जो आता एकच मोती राहिला आहे त्याच्यात पण डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची. आणि इथे आता तीन मोती घ्यायचेत, एक दोन आणि तीन. आणि त्याच मोत्यातून परत डावीकडून उजवीकडे अशी ही सुई काढून घ्यायची. इथे आता आपले परत एक दोन तीन चार, चार चौकोन म्हणजे एक एक चौकोन आपला हा वाढत गेलेला आहे. आता ह्या मोत्यातून परत आपण सुई काढून घ्यायची वरच्या दिशेने. आता आपण हे एवढंच वाढवाय वाढवायचं आहे. आता ह्या पुढच्या ओळीपासून आता आपण हे कमी करत जायचं आहे आणि असा एक चौकोन येईपर्यंत आपण कमी करणार आहोत. तर आता ह्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची आहे आणि आता आपल्याला कमी करायचं आहे म्हटलं ना, म्हणून एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून सुई आपण अशी उजवीकडून डावीकडे काढून घ्यायची. इथे आता दोन मोती घ्यायचे. याला क्रॉ क्रॉस स्टिचचा पॅटर्न म्हणतात. ह्याचं मी गणगण गणात बोतेची पट्टी अशी बनवून दाखवली. शिवाय स्वस्तिक तोरणाची जी स्वस्तिकची पट्टी आहे ती पण ह्या अशाच पद्धतीने मी विणलेली आहे. आता ह्या दोन पुढच्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. परत दोनच मोती घ्यायचे, परत एक आणि दोन, एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची. परत पुढच्या एक आणि दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची.
परत दोन मोती, परत ह्या दोन मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. आता हा जो कॉर्नरचा मोती आहे त्याच्यातून पण सुई काढून घ्यायची आपण अशी, आणि एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून पण डावीकडून उजवीकडे आता ही सुई मी काढून घेते. इथे परत दोन. आता हे सगळं असं ह्याच विणीने विणायचं आहे. आता खाली इथे कॉर्नरला आपण तीन तीन मोती घेत होतो, त्यामुळे एक एक चौकोन वाढत होता आपला. आता आपल्याला कमी करायचे आहेत, त्यामुळे आता एक आणि दोन हे जे दोन मोती आहेत ह्याच्यातून परत डावीकडून उजवीकडे मी ही सुई काढून घेतली अशी. त्याच्या पुढच्या दोन मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. इथे परत दोन मोती पांढरे, परत ह्या दोन मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घेतली. आता परत ह्या मोत्यातून वरच्या दिशेने आणि ह्या मधल्या दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची. इथे परत दोन पांढरे मोती. अशा रीतीने हा आपला मधला भाग तयार झालेला आहे. मोत्यातून वरच्या दिशेने अशी ही सुई काढून घेतली मी. आता इथे आपण दोन हे पांढरे मोती, अजून सात पांढरे मोती म्हणजे एकूण नऊ पांढरे मोती ह्याच्यात घ्यायचे आहेत आपण. ओवून सहा सात आठ नऊ नऊ पांढरे मोती मी सुईमध्ये ओवून घेतलेले आहेत. आता त्यातले हे जे दोन आहेत ते सोडून द्यायचे आहेत आणि हे सात मोती आहे त्यातला हा जो मोती आहे त्याच्यातून सुई अशी विरुद्ध दिशेने काढून घ्यायची अशी.
म्हणजे असा हा इथे गोल तयार झाला. अजून ह्या पुढच्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची आहे. आणि इथे आता तीन लाल मोती घ्यायचे, एक, दोन, तीन. तीन लाल मोती घेतले. आता हा एक लाल मोती सोडून द्यायचा, पुढच्या दोन लाल मोत्यातून सुई काढून घ्यायची. आता इथे आपण इकडून खालून ह्या दोन मोत्यांमध्ये ह्या आपला दोन मोत्यांमधनं ह्या पांढऱ्या मोत्यातून तंगूस बाहेर आला आणि मग आपण हे घेतला. तर हे सरळ राहण्यासाठी त्याचा वरचा जो मोती आहे त्याच्यातून सुई काढून घ्यायची अशी, म्हणजे हे असं सरळ राहतं. आता हे पूर्ण ह्या मोत्यांमधून सुई काढून घ्यायची, सात मोत्यांमधून. परत ह्या खालच्या दोन मोत्यांमधून पण सुई काढून घेतली. आणि आता ह्या साईडने आपण सुरुवात केली होती ना हे मान आणि डोकं बनवायला, त्याच्या विरुद्ध ह्या मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी, म्हणजे इथे पण ही आपली मान ह्या पक्षाची ही ताठ राहील अशी. आता आपल्याला ह्या मोत्या ह्या मोत्यामध्ये यायचं आहे, तर असा हा फिरवून आणला तंगूस तरीही चालतंय. तर आता हा तंगूस आहे, जे मधले मधली ओळ आहे, हे दोन मोती आहेत, त्यातला हा जो वरचा मोती आहे त्याच्यात वरच्या दिशेने मी हा तंगूस असा काढून घेतलेला आहे. इथे आता आपण हे दहा मोती ओवून घ्यायचे. पहिल्यांदा पाच पांढरे मोती येऊन ओवून घ्यायचे सुईमध्ये, मग दोन लाल मोती घ्यायचे, परत पाच पांढरे मोती घ्यायचे, पाच, असे एकूण बारा मोती मी घेतलेले आहेत. म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच पांढरे, दोन लाल, एक, दोन, तीन, चार, पाच पांढरे. आता हा एक पांढरा मोती सोडून द्यायचा आहे आणि ह्या सगळ्या मोत्यांमधून अशी ही सुई काढून घ्यायची आहे.
पूर्ण ह्या बारा मोत्यांमधून मी ही सुई अशी काढून घेणार आहे. अशी ही पूर्ण बारा मोत्यांमधून ही मी सुई काढून घेतली आणि हा असा एक पंख त्याचा तयार केलेला आहे. असाच पंख ह्या साईडने पण तयार करायचा आहे. तर आता इथे एक तर हा तंगूस तुम्ही तोडून टाका आणि इथे खालून वरच्या दिशेने परत चालू करा किंवा असंच मोत्यांमधून फिरवून तंगूस आणा. ह्या मोत्यात आपण असा खालून वरच्या साईडने घेऊन यायचा आहे आणि सेम असाच इकडच्या साईडने पण पंख विणायचा आहे. अशा रीतीने हे दोन्ही साईडनी आपले दोन पंख पक्षाचे हा तयार झालेले आहेत. आता इथे त्याची आपल्याला शेपटी तयार करायची आहे. तर त्या परत इथे आपण ह्या तंगूस इथे तोडून टाकू शकतो किंवा असंच हे या इथल्या मोत्यात आपण ही सुई अशी फिरवून आणू शकतो. जसं आपल्याला सोपं वाटेल तुम्हाला तसं तुम्ही करू शकता. फक्त एवढं एक लक्षात ठेवायचं की हा तंगूस असा मधनं दिसता कामा नये मोत्यांच्या, त्याचं फिनिशिंग खूप छान दिसलं पाहिजे. त्यासाठी असं प्रत्येक वेळेला असा नीट बघूनच हे करायचं, असं मधनं तिरका वगैरे असा आला नाही पाहिजे कुठेच. तर या मोत्यात आणला इथे. आता इथे तीन लाल मोती घ्यायचे, एक, दोन आणि हा तीन, तीन लाल मोती घेतले. आता हा एक लाल मोती सोडून द्यायचा आहे आणि ह्या वरच्या लाल मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी. इथे परत दोन लाल मोती घ्यायचे, हा एक मोती सोडून द्यायचा आहे आणि ह्या आणि ह्या वरच्या लाल मोत्यातून सुई खालून वरच्या दिशेने काढून घ्यायची अशी.
आणि आता ह्या साईडने आपण तंगूस आणला होता हे तयार करताना त्याच्या शेजारच्या मोत्यातून काढून घ्यायचा, म्हणजे हे बरोबर दोन मोत्यांच्या मध्ये असं दिसणार आहे. आणि इथे आता आपला हा गरुड पक्षी आपला तयार झालेला आहे. आता इथे तंगूस आपण तोडून टाकायचा आहे. अशा प्रकारे हा चैत्रांगण रांगोळीतला गरुड पक्षी आपला सुंदर असा तयार झालेला आहे. तुम्ही बनवायला अतिशय सोपा आहे हा, तुम्ही नक्की करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.